हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Left. लेफ्टचा मराठीत अर्थ डावा, वाम, डावी बाजू, डावीकडून, डावीकडे, डाव्या बाजूला, बाकी, उरलेले, उर्वरित किंवा राजकारणात डाव्या पक्षाचा होत आहे. Left हा लीवचे पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचे रूप आहे. लेफ्टचा मराठीत दुसरा अर्थ सोडून जाणे, त्याग करणे किंवा निघणे होत आहे. लेफ्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His left hand is fractured in the accident. दुसरा वाक्य आहे, I have left my phone in the car. तिसरा वाक्य आहे, Is there any tea left? चौथा वाक्य आहे, I left because I didn't feel well. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.